तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Neral येथील एका व्यावसायिकाला तब्बल अठ्ठेचाळीस लाखांचा गंडा घालण्यात आला आहे. कस्टममधून स्वस्तात लक्झरी कार तसेच क्रेन घेऊन देतो असं म्हणत लुबाडण्यात आलं आहे. गंडा घालणारे वेगवेगळे मार्ग अवलंबत असून अजूनही नागरिक त्यांना सहज बळी पडत असल्याचे या प्रकरणामुळे समोर आले आहे. दरम्यान याबाबत फिर्यादी यांनी नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार देताच नेरळ पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. नेरळ येथील सागर सुनील हजारे यांचा क्रेनचा व्यवसाय आहे. तर त्यांची नुकतीच अमोल विठोबा तोडकरी, राहणार घनसोली, नवी मुंबई यांच्याशी ओळख झाली होती. अमोल तोडकरी याने आपण जे एन पी टी उरण येथे कस्टम अधिकारी असल्याचे सांगितले. तसेच कस्टमच्या गोडाऊनमधून स्वस्तात वस्तू आणून देतो असं देखील सांगण्यात आलं. त्यानुसार त्याने वॉशिंग मशीन आणि आयफोन फोर्टीन देऊन फिर्यादी सागर यांचा विश्वास संपादन केला. वस्तू स्वस्तात मिळाल्याने हजारे देखील खुश होते. तेव्हा आता luxury car, crane, Ola scooty तसेच इतर घरगुती साहित्य देतो असं सांगून फिर्यादी यांच्याकडून वेळोवेळी तब्बल अठ्ठेचाळीस लाख चौतीस हजार पाचशे रुपये ऑनलाईन स्वतःच्या खात्यावर जमा करून घेतले. मात्र वस्तू आज देतो, उद्या देतो म्हणत त्याने वेळ काढायला सुरुवात केली. एवढी मोठी रक्कम दिल्याने हजारे देखील हवालदिल झाले होते. अखेरीस त्यांनी नेरळ पोलीस ठाणे गाठत आरोपी अमोल विठोबा तोडकरी यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, कर्जत.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, Dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.